चिंतनाचा झरा आमुच्या हृदयी राहू दे, मूर्त्यांचा तो भाव सनातन मनामनातून वाहू दे. म्हणून चिंतन घेऊन येत आहे गोपाल. नमस्कार, मी 8वी अ चा विद्यार्थी. माझे नाव गोपाल. मी चिंतन सादर करत आहे. चिंतनाचा विषय आहे कसे जगायचे आयुष्य. आयुष्य जगण्याची ही एक कला आहे. कसं जगायचं हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. दुःख सगळ्यांनाच असतात, मग दुःखात दुःखाला सामोरे जायचं की दुःखात पिचक जगायचं, ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. उद्याच्या चिंता त्या सगळ्यांनाच असतात, पण उद्याची शाश्वती मात्र कोणालाच नसते. मग उद्यासाठी मरायचं, मग उद्यासाठीच मरायचं की आजच्या दिवसांमध्ये संपूर्ण आयुष्य जगायचं, ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. समाजात जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर स्पर्धा ही अटळ आहे, पण ही स्पर्धा दुसऱ्यांशी आहे की स्वतःशीच आहे हे ज्याने त्यानेच ठरवायचं असतं. समाज हा दुसऱ्यांची निंदा करण्यासाठीच असतो. मग कोणासाठी जगायचं, समाजासाठी जगायचं की स्वतःसाठी जगायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. आयुष्यात सुखाचे चार सण येतात. टिचभर सुखात सुख की ते सुख वाटून वाढवायचं हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. कोणत्या तरी आदर्शांवरती जगायचं की स्वतःचं आदर्श सोडून जायचं हे ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. प्रत्येक सामान्य माणसामध्ये काहीतरी सामान्य असतंच. मग सामान्य म्हणून जगायचं की असामान्य म्हणून जगायचं त्याचं ज्याचं त्यानेच ठरवायचं असतं. शेवटी जाता जाता एकच बोलून जातो की जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. धन्यवाद.